विधानसभेत पुरतं अपयश आलं तरी उद्धव ठाकरे खचलेले नाहीयेत. एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून भाजपनं शिवसेना फोडली, त्या पक्षाची फेरबांधणी करण्याचं काम त्यांनी सुरू केलंय. पक्षात जे उरलेले नेते आहेत त्यांच्यावर अन्याय होणार नाही याची काळजीही ते घेत आहेत. त्यातच आता विधानसभेच्या विरोधी पक्षनेते पदाचा मुद्दा समोर आलाय. हे पद कोकणातील ज्येष्ठ नेते भास्कर जाधव यांना द्यायचं की युवा नेते व आपले पुत्र आदित्य ठाकरेंची तिथं वर्णी लावायची, या संभ्रमात उद्धव ठाकरे आहेत. मुळात एकूण आमदार संख्येचा दहा टक्के आमदार संख्या उद्धव सेनेनं न गाठल्यामुळे त्यांना विरोधी पक्षनेते पद मिळेल का याबाबतच शंका आहे. पण जर उद्या हे पद देण्याचं औदार्य सत्ताधाऱ्यांनी दाखवलंच तर मग ते कुणाला द्यायचं? संकट काळातही निष्ठावंत राहिलेल्या भास्कर जाधवांना की भविष्यात पुन्हा पक्षफुटीच्या काही अडचणी नकोत म्हणून आपला मुलगा आदित्य ठाकरेंना या मानाच्या पदावर संधी द्यायची, यावर पक्षात चाचपणी सुरू आहे. Mission Politics मधून जाणून घेऊया कोण असेल या पदासाठी सक्षम उमेदवार. नमस्कार, मी समीक्षा. विधानसभा निवडणुकीतील पराभवाच्या नामुष्कीनंतर उद्धव ठाकरे यांनी आपल्या शिवसेनेत पुन्हा ऊर्जा आणण्याचे प्रयत्न सुरू केले आहेत. त्यासाठी दररोज बैठकांचं सत्र सुरू झालंय. आपण स्वतः राज्याच्या विविध भागात जाऊन दौरे करणार असल्याचंही त्यांनी जाहीर केलंय. या वर्षअखेर होऊ घातलेल्या स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीत तरी आपल्या पक्षाला यश मिळेल या आशेनं ठाकरेंचे प्रयत्न सुरू आहेत. हे सगळं सुरू असताना आता महाविकास आघाडीत राहायचं की नाही यावरही पक्षात संभ्रम आहे. काँग्रेससोबत आघाडी केल्यानंच पक्षाची ही दयनीय अवस्था झाली आहे किंवा भाजपनं केली आहे असं त्यांना वाटतं. जर भाजपसोबत युतीत राहिलो असतो तर ना पक्ष फुटला असता ना सत्ता गेली असती, अशी पश्चातापाची भावना अगदी ठाकरेंच्या निकटवर्तीयांमध्येही आहे. पण आता या घडीला आघाडीतून बाहेर पडणं उद्धव ठाकरेंना तूर्त तरी शक्य नाही, कारण त्यांचा एकट्याचा पक्ष आता भाजपशी लढू शकेल इतका सक्षम राहिलेला नाही. लोकसभेत असलेले नऊ खासदार हीच आता भाजप व मोदींविरोधात लढण्यासाठी ठाकरेंकडे असलेली मोठी शक्ती आहे. महाराष्ट्रात ठाकरेंचे फक्त वीस आमदार निवडून आलेत, तरीही महाविकास आघाडीत ते सर्वात मोठा पक्ष ठरलेले आहेत. ही त्यातल्या त्यात त्यांच्यासाठी जमेची बाजू आहे. आघाडीतील मित्रपक्ष काँग्रेसचे सोळा तर शरद पवारांच्या राष्ट्रवादीचा फक्त दहाच आमदार निवडून आलेले आहेत. त्यामुळे किमान विधानसभेचं विरोधी पक्षनेते पद तरी आपल्या पक्षाला मिळावं यासाठी त्यांचे प्रयत्न सुरू आहेत. खरं तर विधानसभेच्या एकूण संख्याबळापेक्षा दहा टक्के किंवा त्यापेक्षा जास्त ज्यांचे आमदार असतील त्या पक्षाला विरोधी पक्षनेते पद मिळत असतं असा नियमच आहे. महाराष्ट्र विधानसभेत एकूण दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार आहेत, पण विरोधी बाकावरील एकाही पक्षाकडे त्याच्या दहा टक्के म्हणजेच अठ्ठावीस किंवा एकोणतीस आमदारांचं संख्याबळ नाही. त्यामुळे विरोधी पक्षनेते पद मिळेल का याविषयीही शंका आहे. त्यामुळेच महाविकास आघाडीचे एकत्रित शेहेचाळीस हे संख्याबळ दाखवून विरोधी पक्षनेते पद मिळवण्याचा ठाकरेंचा प्रयत्न आहे.
म्हणूनच त्यांना किमान विधानसभेची एवढी पाच वर्ष होईपर्यंत तरी आघाडीचा टेकू लागणार यात शंका नाही. आता अशा तीन पक्षांची एकत्रित संख्या धरून विरोधी पक्षनेते पद देता येतं का याबाबत शंका आहे. खरं तर हा सर्वस्वी निर्णय सत्ताधाऱ्यांवर अवलंबून असतो. अगदी दहा टक्केपेक्षा कमी आमदार असलेल्यांनाही विरोधी पक्षनेतेपद देण्याचा मोठेपणा यापूर्वीच्या काँग्रेस सरकारनं दाखवलाय. पण आता तशी परिस्थिती राहिलेली नाही. ज्या मोदी सरकारनं काँग्रेसला लोकसभेत दहा वर्ष विरोधी पक्षनेतेपद दिलं नाही, तो भाजप ठाकरेंची जिरवण्यासाठी यंदा महाराष्ट्रातही विरोधी पक्षनेतेपद देईल का याविषयी शंका आहे. पण तरीही ठाकरेंनी काही हट्ट सोडलेला दिसत नाही. जर उद्धव सेनेला हे पद मिळालं तर ते द्यायचं कुणाला असा मोठा पेचही ठाकरेंसमोर निर्माण झालेला आहे. ज्येष्ठ नेते भास्कर जाधव, प्रतोद सुनील प्रभू यांची नावं चर्चेत आहेत. पण यापैकी कुणालाच पुढे न करता थेट युवा नेते आदित्य ठाकरेंनाच विरोधी पक्षनेते करावं असा आग्रह काही ठाकरे प्रेमी आमदारांनी लावलेला आहे. कोकणातील ज्येष्ठ नेते भास्कर जाधव हे खरं तर या पदासाठी पात्र आहेत. अडचणीच्या काळात ते ठाकरेंना सोडून गेले नाहीत. विधानसभेत कोकणात उद्धव सेनेचा धुव्वा उडाला तरी जाधव यांनी आपला मतदारसंघ राखून पक्षाची लाज राखली आहे. मोदींपासून ते फडणवीसांपर्यंत आणि शिंदेपासून ते केसरकरांपर्यंत सर्वांनाच अंगावर घेण्यास ते मागे पुढे पाहत नाहीत. महाविकास आघाडीच्या काळात तालुका सभापती असताना त्यांनी चक्क भाजपचे खासदार विधानसभेतून निलंबित करण्याचं धाडस दाखवलं होतं. परडे वक्तृत्व, सत्ताधाऱ्यांविरोधात आक्रमक भूमिका घेण्याची तयारी, कुणाचीही भीडभाड न ठेवता समाचार घेण्याचा त्यांचा स्वभाव शिवसेनेच्या भूमिकेशी व विरोधी पक्ष नेत्याच्या पदाला शोभणारा आहे. जाधव हेच उरलेल्या उद्धव सेनेचा आवाज बुलंद करू शकतात, पण काही आमदारांचा मात्र त्यांच्या नावाला विरोध आहे. त्याला कारणही आहेत. अलीकडेच भास्कर जाधव यांनी केलेली विधानं त्यास कारणीभूत आहेत. शिवसेनेची आता काँग्रेस होते, मला माझ्या पात्रतेनुसार जबाबदारी देण्यात आलेली नाही असं त्यांनी जाहीरपणे बोलून दाखवलं होतं. त्यावरून आता जाधव यांच्या ठाकरे निष्ठेवर शंका घेतली जाऊ लागली आहे. ते एकनाथ शिंदेच्या शिवसेनेत जातील अशा वावड्याही मध्यंतरी उठल्या होत्या, पण जाधवांनी त्यांचं वारंवार खंडन केलंय. शिंदे यांच्यासोबतच्या बंडखोरांचा गद्दार असा उल्लेख करून आपण त्यांच्यासोबत कधीच जाणार नसल्याचं जाधवांनी स्पष्ट केलंय. पण तरीही आता उरलेले आमदार जाधव यांच्यावर विश्वास ठेवण्यास तयार नाहीयेत. त्यामुळेच विधानसभेचं विरोधी पक्षनेतेपद युवा नेते आदित्य ठाकरे यांनाच द्यावं अशी मागणी होतीये. त्याची खालीलप्रमाणे कारणं सांगितली जातात. एक तर काहीही झालं तरी आदित्य ठाकरे हे उद्धव ठाकरेंची साथ सोडणार नाहीत, कारण ते एकाच घरातून आहेत. दुसरं म्हणजे सध्या विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी उद्धव सेनेची कोंडी केलेली आहे. दहा पेक्षा कमी आमदाराचा नियम लावून त्यांनी या पक्षाला विरोधी पक्षनेते पद देण्यास तूर्त तरी खोडा घातलाय. अशा वेळी पक्षानं किंवा आघाडीच्या वतीनं आदित्य ठाकरे यांचं नाव पुढे करून जर अध्यक्षांना पत्र दिलं तर कदाचित हे पद उद्धव सेनेला मिळू शकतं. राहुल नार्वेकर व आदित्य ठाकरे हे चांगले मित्र आहेत. भाजपात येण्यापूर्वी नार्वेकर शिवसेनेत होते.
त्यामुळे मैत्रीला जागून ते आदित्य ठाकरेंसाठी का होईना हे पद उद्धव सेनेला देऊ शकतात. आदित्य ठाकरे हे उच्च शिक्षित आहेत. मुंबईच्या प्रश्नांसह पर्यावरणासारख्या संवेदनशील विषयावर त्यांचा अभ्यास आहे. त्यामुळे त्यांच्यासारख्या अभ्यासू नेत्याकडे विरोधी पक्षनेतेपद दिलं तर ते फडणवीस सरकारला संवेदनशील मुद्द्यावर जाब विचारू शकतात. मुंबई मनपा निवडणुकीत त्याचा पक्षाला फायदा होऊ शकतो. त्यांच्यावर कुणाचा दबावही येणार नाही. तसंच आतापर्यंत सर्वात कमी वयाचं विरोधी पक्षनेते म्हणूनही त्यांच्या नावाची महाराष्ट्र विधिमंडळाच्या इतिहासात नोंद होऊ शकते. पण राजकीय विश्लेषकांच्या मते आदित्य ठाकरे यांच्या व्यक्तिमत्वात काही उणीवाही आहेत. ते शिवसेना स्टाईलनं आक्रमक बोलू शकत नाहीत. ते आताशी फक्त दुसऱ्यांदाच आमदार म्हणून निवडून आलेले आहेत. त्यांच्याकडे फारसा अनुभव नाहीये. याउलट भास्कर जाधवांकडे हे दोन्ही महत्वाचे गुण आहेत. आक्रमक भूमिका घेण्यात, सरकारला जाब विचारण्याचं धाडस करण्यात सध्या तरी त्यांच्यापेक्षा दुसरा कोणता ज्येष्ठ नेता उद्धव सेनेकडे नाही. त्यांना हे पद दिलं तर ते शिंदे सेनेत जाण्याच्या वावड्यांनाही ब्रेक बसेल. तसंच पुन्हा घराणेशाहीचा ठपका ठाकरेंवर बसणार नाही. त्यामुळे आता उद्धव ठाकरे पुत्रप्रेमाला महत्त्व देतात की प्रतिकूल परिस्थितीतही पक्षाशी एकनिष्ठ राहिलेल्या भास्कर जाधवांना हे पद देतात, याकडे महाराष्ट्राचं लक्ष लागलेलं आहे. तुम्हाला काय वाटतं, कोण असेल सक्षम विरोधी पक्षनेता, भास्कर जाधव की आदित्य ठाकरे? आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा.